बातम्या वाचलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात आपण एखाद्या गुन्हेगाराला पाठीशी घालणं हे कुठेतरी निषेधार्ह आहे. 15-16 तारखेला तो तुमच्या आश्रमात होता आणि 17 तारखेला तो तिथून बाहेर पडला आणि काल गुरुमाऊलींच्या सुपुत्रांनी अशी बातमी आपल्या माध्यमांमध्ये दिली की तो दर्शनासाठी आला असेल, आम्ही नोंदी त्याच्या ठेवत नाही. मला एक खरं सांगा गुरुमाऊली, तुमचं त्र्यंबकेश्वरचा आश्रम असेल किंवा तुमचा दिंडोरीचा आश्रम असेल, तिथं फिरण्यासाठी 2 दिवस लागतात का हो? हा आमचा प्रश्न आहे. आणि सारिका बाबूराव सोनवणे आता प्रकर्षानं घेण्याचा मुद्दा हा, तृप्तीताई देसाई यांना संभाजी ब्रिगेडचं समर्थन आहे. संभाजी ब्रिगेड नाशिक त्यांचं समर्थन करते. त्यांनी केलेली एक एक बातमी त्या ठिकाणी सत्यप्रतेवर त्यांनी सांगितलेली आहे, त्यांच्यापर्यंत वस्तू देखील पोहोचलेल्या आहे, म्हणून त्यांनी सत्यकथन त्या ठिकाणी केलेलं आहे. माझा देखील तृप्ती देसाईंना फोन झालेला आहे. तृप्ती देसाईंचं आम्ही अभिनंदन केलं. गेली 1 वर्ष आम्ही पोलीस प्रशासनाला देखील सांगत होतो की या प्रकरणात जातीनं लक्ष घाला. माझ्याकडे काही डॉक्युमेंट उपलब्ध आहेत, बांधवांना देणार आहे. याच्यामध्ये अंकुश शिंदे त्यावेळेसचे तत्कालीन CP आणि पंचवटी पोलीस स्टेशनचे PI Anil Shinde साहेब हे त्या ठिकाणी होते. त्या महिलेनं तक्रार गुरुमाऊलीवर केलेली होती. आज ती महिला नाशिकमधून गहाळ झालेली आहे. त्या महिलेवर खोटे गुन्हे दाखल करून निंबा शिरसाट नावाचं काल्पनिक चित्र बनवून, व्यक्ती जरी खरा असला निंबा शिरसाट तरी काल्पनिक गोष्टी बनवून त्या महिलेवर खंडणीचे आरोप करून तिला जेरबंद केलं होतं. अनेक खोट्या केसेस त्या महिलेवर दाखल झाल्या होत्या. आणि आता मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो, आमच्या संभाजी ब्रिगेडच्या कोणाच्याही जीविताला काही झाल्यास त्याला पूर्ण मोरे कुटुंबीय जबाबदार राहणार आहे. त्याचे 3 पोरं आणि गुरुमाऊली हे त्याला जबाबदार असणार आहे. स्वामी समर्थांचे भक्त असलेल्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. या गुरुमाऊलीवर कोणी विश्वास ठेवू नये. आता हे बघा तुम्ही, 19/10/2023 ला दिलेलं हे पत्र आहे पंचवटी पोलीस स्टेशनला. 24 तासाच्या आत महिला तिथं तक्रारदार असताना 24 तासाच्या आत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, तो गुन्हा दाखल झालेला नव्हता. त्यानंतर तिला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवून आज सारिका बाबूराव सोनवणे कुठे आहे आम्हाला देखील माहिती नाही. ती फक्त माऊलींनाच माहीत असेल आणि त्यांच्या 3 सुपुत्रांना माहीत असेल. हे पत्र मी दिलेलं होतं संभाजी ब्रिगेडच्या नावानं. याच पत्राचा आधार घेऊन त्यानंतर मी पत्र पलटतो. या पत्रानंतर त्या महिलेनं आमच्याकडे दिलेलं कथन केलेलं सर्व पत्र आमच्याकडे उपलब्ध आहे. तिची स्वाक्षरी देखील यावर आहे.
त्यानंतर काही माध्यमांमध्ये या बातम्या छापून आल्या होत्या. या बातमीमध्ये महिला कृषी सहाय्यकाचे अखेर निलंबन. आता गुरुमाऊलीचा म्हणजे आकाच्या आकाच्या आकाचा या प्रकरणाशी कसा संबंध आहे हे मी या ठिकाणी नमूद करतो. सहाय्यक कृषी अधिकारी त्यावेळची सारिका बाबूराव सोनवणे हिचं निलंबन झालं त्या गुन्हा दाखल झाल्यानंतर, आणि ते देखील धनंजय मुंडेच्या सहकार्याने केलं, कारण त्यावेळेसचे कृषी मंत्री तत्कालीन धनंजय मुंडेच होते. हे आपल्याला प्रकर्षानं सांगायची इच्छा आहे. आज हे सगळा खुलासा करण्याचं कारण आमच्याकडे जे जे साधन उपलब्ध आहे ते ते साधन आम्ही माध्यम प्रतिनिधींना देत आहोत. याच्या माध्यमातून आपल्याला चौकशीच्या खोलापर्यंत जाण्यास मदत होईल, तृप्तीताई देसाईंना देखील याची मदत होईल. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल का गुरु माऊली धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत, त्याच्यासाठी तुकाराम महाराजांनी फार सुंदर एक काव्य रचलेलं आहे. ऐसे कैसे झाले बंधू कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राख डोळे झाकून करती पाप, तुका म्हणे सांगू किती जळो तयाची संगती, नाठाळाचे काठी हनुमाती. आम्ही तुकाराम महाराजांचे वारकरी आहोत, अशा भोंदू बाबांना आम्ही खतपाणी घालणार नाही. पण आम्हाला या प्रकरणामध्ये ती सारिका बाबूराव सोनवणे मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन चालू असताना संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना भेटायला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर ती आली आणि तिने ही सगळी कथन केलेली घटना ही सगळी आम्हाला सांगितली. त्यानंतर ते पत्र तिने आम्हाला दिलं. या सर्व घटना आम्ही ऐकल्यानंतर अवाक झालो, कारण इतकं मोठं एम्पायर एखाद्या धर्मपीठावर बसलेल्या माणसाचा असल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीचं विकृत काम करणं हे कुठेतरी शोभनीय नाही. आमच्यावर देखील वेगवेगळ्या पोलिसांची नावं सांगून, गृहमंत्र्यांचं नाव सांगून, फडणवीसांचं नाव सांगून, धनंजय मुंडेंचं नाव सांगून आम्हाला वारंवार त्रास दिलेला आहे या व्यक्तीनं. एक वर्ष गेली एक वर्षापासून यांनी सातत्याने आम्हाला छळलेलं आहे. आम्ही कामधंदे सोडून दबाव तंत्र यांच्या दबाव यंत्रणेखाली आम्ही वावरत होतो. पण तृप्तीताई देसाईच्या रूपानं एक जिजाऊ शिवराय, जिजाऊ सावित्री रमाई आणि अहिल्यामाईंची लेक म्हणून ती पुढे आलेली आहे. आम्ही त्यांना ज्या या प्रकरणात जी जी मदत लागेल ती ती करणार आहोत. यांनी जो आरोप केला का 15 आणि 16 डिसेंबरला वाल्मिक कराड त्र्यंबकेश्वरच्या दिंडोरीच्या आश्रमामध्ये होता, मग तो आश्रम कुठला? तर गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, श्रीराम खंडेराव मोरे यांचाच आश्रम. आणि 15 आणि 16 तारखेचे CCTV footage पोलिसांनी घ्यायला पाहिजे होते. त्यानंतर एक महिना उलटून गेलाय. एक महिना उलटून गेल्यानंतर आमचा गृहमंत्र्यांना प्रश्न आहे की एवढे सगळे पुरावे उपलब्ध असताना सुद्धा तुम्ही त्याला अटक का, आणि त्याला अटक का झाली नाही, त्याला अटक का झाली नाही? आणि दुसरी गोष्ट का याच्यात यांचे लागे बांधे कसे ते सांगतो. कृष्णा चाटे हा फार छोटा आरोपी, पण यांचा जो वारंवार धस साहेब जे सांगताय आकाचा आका आकाचा आका, तर आम्ही पण सांगतो आकाच्या आकाचा आका म्हणजे हाताचा शोध न घेता मेंदूचा शोध घेणं जास्त गरजेचं आहे. तर हा त्याचा सहआरोपी होणं पण तितकाच गरजेचा विषय वाटतो. त्यामध्ये प्रामुख्यानं धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे आता धनंजय मुंडे जरी आता बाजूला असले पण फडणवीसांनी त्यांचा राजीनामा देखील घेतला नाही. अजित पवारांची तेवढी जबाबदारी आहे, एकनाथ शिंदेची तेवढी जबाबदारी आहे. हे कृषी मंत्री असताना यांनी काय काय कुतबे केले हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आपले माध्यम प्रतिनिधी पण सांगता ही गोष्ट. म्हणून आमचा असा थेट आरोप आहे का गुरुमाऊलीला या प्रकरणाशी संबंधित ठेवून गुरुमाऊलीचा देखील तिथं सहआरोपी केलं पाहिजे. आमच्या भावाची हत्या त्या ठिकाणी झालेली. आणि हो, सारखं त्यांना राजकीय काही ते राजकीय गोष्टी असतील त्यांच्या, म्हणून ते बोलत नसतील.
एकच मिनिट, असं म्हणणं आहे का?
मी थेट सांगतोय, आकाच्या आकाचा आका गुरुमाऊली.
काही आर्थिक संबंध आहे का
देवाणघेवाण असणार आणि त्या प्रकार म्हणजे आता या प्रकरणाशी आर्थिक देवाणघेवाण आहे की नाही निश्चित माहिती नाही. या प्रकरणावर मी निश्चित सांगू नाही शकणार, म्हणजे आम्ही काय हवेत गोष्टी करणार नाही. पण यांचे लागे बांधे फार पूर्वीपासून आहेत आणि यांच्या इथले जे काय प्रकरणं असतील, जे काळे यांचे जे काय काळे गोरे धंदे, याच्यात धनंजय मुंडेंचा सहभाग असतो. 15 आणि 16 तारखेला ज्या गुरुमाऊलींनी त्यांना आश्रय दिला होता त्यांचा आणि वाल्मिक कराडचा थेट संबंध आहे. कारण या प्रकरणामध्ये सुद्धा वाल्मिक कराडनी मध्यस्थी केली होती आणि त्यांनीच आम्हाला सांगितलं होतं चंद्रकांत मोरेंनी का वाल्मिक अण्णा कराड आणि धनंजय मुंडे हे तुम्हाला इथं या प्रकरणात तुम्ही पुढे काही गेले तर तुम्हाला हे दमदाट्या करतील किंवा आम्ही त्यांची यंत्रणा वापरणार, अशा पद्धतीचं मला चंद्रकांत मोरेंनी आम्हाला धमक्या दिलेल्या आहेत. चंद्रकांत मोरे म्हणजे गुरुमाऊलींचे सुपुत्र.
तिचे काय पुरावे का? पुरावे आहे का?
सांगतो, जेव्हा जेव्हा त्यांनी आम्हाला मेसेज पाठवले ना, जेव्हा जेव्हा त्यांनी मेसेज पाठवले आणि ते कुठल्या ना कुठल्या नेत्याच्या माध्यमातून येत होते.
कसे मेसेज कसे येत होते?
प्रतिनिधी, त्यांचे प्रतिनिधी येत होते.
कोणाचे नाव काय सर?
गिरासे नावाचा त्यांचा प्रतिनिधी आहे.
काय नाव, पूर्ण नाव तर घ्या.
नाही, पूर्ण नाव नाही माहिती मला, पण गिरासे म्हणतात त्यांना. त्या गिरासेंनी पण आम्हाला हा पक्षात नाही येते, पक्षात नाही, पण त्यांनी असं सांगितलं का हे फडणवीसांच्या संबंधित माणसं आहेत.
कोणत्या पक्षात येते? कोणत्या
त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं धनंजय मुंडेच्या संबंधित माणसं आहेत.
आता विषय सोनवणे.
आणि सोनवणे कारण असं का माझ्याकडे त्याच्या संबंधित काही पुरावे म्हणून सोनवणेंचा विषय आला, सारिका बाबूराव सोनवणेंचा, जे गुरुमाऊलींनी त्या महिलेवर अन्याय अत्याचार केले त्या संदर्भातला. आणि दुसरा जो विषय होता तो मस्साजोगचं जे प्रकरण झालं ते वाल्मिक कराडला त्यांनी 2 दिवस ठेवलं होतं, म्हणून हे दोन्ही विषय एकत्र घेऊन या ठिकाणी बसलेलो आहे. आणि काय पत्रकारांना आपण त्या पद्धतीचे मेसेज पण टाकले आणि त्यांचा त्यांचा संबंधाने असं खंडन केलं ना काल गिरीश आपल्या आबासाहेब मोरेंनी, तर त्यांचं खंडन म्हणून आम्ही सांगतोय का त्यांचा त्यांचा थेट संबंध आहे.
नाही नाही नाही. हां, तुम्ही जे वाल्मिक कराड.
तुमच्यावर दबाव तर
दाखल केलेली का याची नोंद तुम्ही घ्यावी अशा पद्धतीचे आम्ही पत्र दिलेलं होतं.
नाही नाही, तुमच्यावरती दबाव येतो असं काही तुम्ही.
ते आवडत होता का आम्ही पत्र दिलेलं नव्हतं. आम्ही किरण कुमार चव्हाण जे ACP आहेत त्यांना आम्ही किरण कुमार चव्हाणांना भेटून सांगितलं होतं.
आता तुम्ही म्हणले का?
आता आमच्या सहकार्यांनी सांगितलं का तू इथं येऊ नको म्हणे, त्या मोरेंनी काही पोलिस पाठवले म्हणे.
NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.